नमस्कार, SMR news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. 14 महिला शेतकरी ठरल्या कर्तबगार. कृषी दिनानिमित्त जिल्हा परिषदेच्या कृषी विभागामार्फत अमरावतीत केला सत्कार. जिल्ह्यातील 14 महिला शेतकऱ्यांवर जिल्हा परिषदेच्या कृषी विभागाने कर्तबगार महिला असे शिक्केमोर्तब केले आहे. CEO Sanjita Mahapatra यांच्या अध्यक्षतेखाली आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत मंगळवारी 1 जुलै कृषी दिन या महिलांचा सत्कार करण्यात आला. जीपीच्या डॉक्टर पंजाबराव देशमुख सभागृहात हा सत्कार सोहळा घेण्यात आला. यावेळी DRDच्या प्रकल्प संचालक प्रीती देशमुख, डेप्युटी CEO Balasaheb bias, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी डॉक्टर राहुल सातपुते, आत्मेच्या प्रकल्प संचालक अर्चना निस्ताने, कृषी विकास अधिकारी मल्हार तोडेकर. यावेळी चांदूर बाजार तालुक्यातील रंजिनी रावणकर, चिखलदऱ्यातील शांता साठे, चांदूर रेल्वेतील सविता डोंगरे, अंजनगाव सुर्जीतील रेखा पिसट, चिखलदऱ्यातील शांता साठे, चांदूर रेल्वेतील सविता डोंगरे, अंजनगाव सुर्जीतील रेखा पिसाट, धामणगाव रेल्वेतील मोनिका दंडकर, अमरावती तालुक्यातील शीतल शेंडे, तिवस्यातील जयश्री खवले, अचलपूर तालुक्यातील मंदा मेहरे, भातकुलीतील रेखा शेंडे, नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील माधुरी काकडे, दर्यापुरातील जयश्री टोडे, धारणीतील रामगोपाल मनसवकर, मोर्शी तालुक्यातील लता पोहेकर आणि वरुड तालुक्यातील माया यावलेकर यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर त्यांनी कृषी विभागाचे आभार मानले. अमरावती, अचलपूरसह या तालुक्यातील महिला सन्मानित.